राज स्टुडिओ आहे येथे धाव घेतल्याच्या नंतर या ठिकाणी मुंबई पोलिसांनी एक कॉम्बिंग ऑपरेशन चालू केलं. मागच्या साईडने मुंबई पोलिसांनी आतमध्ये प्रवेश घेतल्याच्या नंतर जो आर्य आहे रोहित आर्य ते संवाद साधला. मात्र रोहित आर्याने संवाद साधल्याच्या नंतर इथे बोलवण्यात आले होते. मात्र त्याच्यानंतर त्याने जे सतरा मुलं होती त्यांना बंदिस्त करण्यात आले. त्याच्यानंतर पाहायला गेलं तर त्याच्यानंतर मुंबई पोलिसांना ह्याची माहिती कळली, मुंबई क्राईम ब्रांचला ह्याची माहिती कळली असता तात्काळ पोलिसांनी इथे हा आर्य स्टुडिओ आहे ह्याला जे जे रुग्णालयात ठेवण्यात आलेला आहे. जे जे रुग्णालय जे जे रुग्णालयामध्ये त्याचं शवविच्छेदन केलं जाईल. सुमारे
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मुंबईच्या पवई विभागात काल एक खळबळजनक प्रकार घडला. मुंबईच्या पवई विभागात rohit arya हा हा पुण्याचा रहिवासी आहे. त्याचा हा काल मुंबई येथील आर्य हा स्टुडिओ आहे, या स्टुडिओमध्ये त्याचा मुंबई पोलिसांच्या चकमकीत त्याचा मृत्यू झाल्याची घटना आहे ते समोर आलेली आहे. सुमारे दोन ते अडीच कोटी रुपयाचा बगाया असल्याने त्यांनी सांगितले. या बगायामध्ये तो गेल्या काही महिन्यापासून गंभीर मानसिकरित्या तणावाखाली होता. मात्र रोहित आर्या हा सरकारी शाळेचा ठेकेदार असल्याचे समजून आले आहे. त्याने वेबसिरीजच्या नावाखाली येथे ऑडिशनच्या नावाखाली इथे काही मुलांना बोलवले होते, शंभर मुलांना बोलवले होते. मात्र त्याच्यामध्ये काल फायनल ऑडिशन असल्यामुळे त्याने सतरा मुलांना इथे बोलवण्यात आले होते. मात्र त्याच्यानंतर त्याने जे सतरा मुलं होती त्यांना बंदिस्त करण्यात आले. त्याच्यानंतर पाहायला गेलं तर सुमारे एक ते दीडच्या दरम्यान मुलं घरी जेवणासाठी आले नाही. ते हे पालकांच्या लक्षात आल्याच्या नंतर जेव्हा पालक इथे आले तेव्हा इथे मुलं इथे खिडकीमधनं बाहेरच्या लोकांना मदतीसाठी हाक देत होते. त्याच्यानंतर मुंबई पोलिसांना ह्याची माहिती कळली, मुंबई क्राईम ब्रांचला ह्याची माहिती कळली असता तात्काळ पोलिसांनी इथे हा आर्य स्टुडिओ आहे, राज स्टुडिओ आहे इथे धाव घेतल्याच्या नंतर या ठिकाणी मुंबई पोलिसांनी एक कॉम्बिंग ऑपरेशन चालू केलं. मागच्या साईडने मुंबई पोलिसांनी आतमध्ये प्रवेश घेतल्याच्या नंतर जो आर्य आहे रोहित आर्य ते संवाद साधला. मात्र रोहित आर्याने संवाद साधल्याच्या नंतर काही त्याच्याकडे एअरगन असल्याची माहिती मिळते. त्या एअरगनने त्यांनी पोलिसांना देखील जखमी केले. या जखमीमध्ये पोलिसांनी देखील क्रॉस फायरिंग दरम्यान पोलिसांनी देखील त्याच्यावर फायरिंग केली. मात्र त्याच्या त्या त्याच फायरिंगमध्ये त्या रोहित आर्याचा आहे तो मृत्यू झालेला आहे. पोलिसांनी त्याचा एन्काउंटर केल्याची माहिती समोर आली आहे. मात्र इकडील जी सतरा मुलं होती त्यांना वाचवण्यात पोलिसांना यश आले आहे. आता जर पाहिलं गेलं तर रोहित आर्या ह्याला जे जे रुग्णालयात ठेवण्यात आलेलं आहे. जे जे रुग्णालय जे जे रुग्णालयामध्ये त्याचं शवविच्छेदन केलं जाईल. सुमारे व्हिडिओग्राफी केल्याच्या नंतर त्याचे शवविच्छेदन केले जाईल. मात्र आता पाहायला गेलं तर हा संपूर्ण तपास आहे तो मुंबई क्राईम ब्रांचच्या हाती दिलेला पाहायला मिळत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.